पण हे सुधारले नाही ज्यांना वाटत आमच्यातले दाखल दे आमच्यातले मा दे आता आम्ही बोलायचं सांगितलं तुम्हाला आता बोलायचं का असं वाटतं आता करायचं जास्त असं बस की पालकमंत्र्यांच्या म्हणजे पकड कमीच कमला वाटतं का दिल्याबरोबर पकड होती का पकडत नाही पकड तर पहिले आरोपी संतोष भायाच्या प्रकरणात ते सुट्टेच नसते आरोपी कसं काय झाले ते जर झाले असते तर हे लोकांना आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरतील कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी मोकाट सोडले असं आता दिसतोय आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या आवला दिला माहिती फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून काय विदारक आणि भयानक परिस्थिती परिस्थितीसाठी डोळ्याने सुद्धा नाही कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो आमच्या पोर म्हणजे का आपण भेट त्यांना राष्ट्रपती काय करायचं त्यांना फक्त लोक अरे त्यांना निवडून टाईम लागतो तुम्हाला माहित नाही त्यांना फक्त मराठी निवडून येत नाही एकदा अंगावर बोला पडा वापरायला नोट ही त्यांची सिस्टम आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता पण त्यांना वेळ नाहीये गोरगरी मराठ्यांचं काम करायला त्याच्यामुळं ते जर तितके खुंशी येतं ते जर तितके स्वाभिमानी तर आम्ही तेच मराठी येतो आम्ही जी पुढचं पाऊल सरळ सांगितलं भेटायचं मला वाटतं आता बंद केल्याला बरं राहील लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं त्याच्यापेक्षा ना नायनाट केल्याला बरा शंभर दोनशे आमचे मोठाले घराने त्यांच्या कानावर त्यांचा टाकावं कारण उद्या त्यांनी म्हणूनही तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं कारण इतकं मोठं बरेच आम्हाला माहिती राज्यात जे काही दिवसात काटा वाजत होता आम्ही यांचा यांचा थांबायचं स्वतः असं जिंती हे सुधारले नाहीत ह्या पावलाशिवाय नाही त्यांच्या दोन्ही लोकांना सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा असे प्रत्येक करू नका पण बहुतेक त्यांनी मोका सोडले याचा अर्थ संपून घ्यायचा दिसतंय आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत त्याला नावेलाच आमचा हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागतं तर आमचे लेकर क्रमारा लागली ती बाप रडतो हात मिळतो कसा जसा रडतो त्या पोरानं उठा सुद्धा इतक्या प्रूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असली तुमच्या ह्या सोडसुडाटाचा नानाट आम्हाला करावा लागणार आहे फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये भया खूप डोळ्याने पर्यंत झाली नाही असं आमच्या काही लोकांना वाटवणे म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकण्या गरजेचं आहे मला वाटलं म्हणून बीड जिल्ह्यात मला भाऊ घे सांगून काम द्या सांगायचं नव्हतं पण ते उद्या त्याला काय असतं त्यांना लेख या आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं हे थांबावं लागणार आहे आता बहुते थांबत नाही पुन्हा पुन्हा सांगतो आम्हाला वाटलं होतं संतोष भयाच्यानंतर हे सुधारतील पण हे सुधरले नाही होऊन जाऊ द्या होऊन जाणार आहे आता फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या बघूत राज्यात किती येतं तुमची टोळी केवढी घे आणि किती घे एकाच दिवसात काटा काटावायचे बघायला आधी अधिकारीच नेमायची वेळ आली खासदार सुटून दिली खासदारला अशी प्रतिक्रिया दिली की कळवी एक एसपीडीवर वेगळा आली पोळीसाठी असा ग्राहक यांच्यात सगळे बदलणंच गरजेच एक बदले दोन बदल एसपी साहेब अरे खाली सांगितल्या बरोबर त्या दिवशी ऍक्शन घेतली आरोपी पण पकडले गुन्हे पण सगळे दाखल केले कुठच्याही काळात ते करतील कलेक्टर साहेबांनाही आहे आता पी साहेबांनाही पुन्हा बोलणार की मोठ्या गेलेच पाहिजे त्या दिवशी चांगलं काम केलं त्यांनी ताबडतोब आरोपी पकडले त्यांना फरार व्हायला जागा मिळाली नाही पण चुकीत संतच व्हायच्या प्रकरणात जर ते पन्नास साठ जण आरोपी केले असतील तर हे माझा कार्यक्रमात राहिले नसते आणि आता की सरकार मला वाटते थांबलीत नाही आणि ते जे दोन लोक आहेत हे सुद्धा बघते त्यांना समजून सांगत नाही तर मग त्यांना जी दिवस उवायला नको होता तो दिवस त्यांना उगवायचा वाटतो धन्यवाद <laughs>